पडतोय की नाही मस्त पाऊस, मग भजी तर खावीशी वाटणारच. चला तर मग आपण बनवूया मस्त अशी कच्च्या केळ्याची भजी. कांदा भजी आपण नेहमीच बनवतो, तर अशा प्रकारे आपण कच्च्या केळ्याची भजी बनवून पाहूयात, खूप टेस्टी लागते. त्यासाठी मी इथे कच्ची केळी घेतली आहेत आणि त्याची साल अशा प्रकारे मी काढून घेते आहे. साल काढल्यानंतर आपण त्याचे स्लायसेस करून घेणार आहोत. मी अशा प्रकारे स्लायसेस करते आहे. तुम्हाला हवं असेल तर जशी आपली गोल बटाट्याची भजी करतो त्या प्रकारे स्लायसेस केले तरी चालतील. कट करून पाण्यामध्ये ठेवायचे आहेत जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. एका भांड्यामध्ये मी इथे बेसनचं पीठ घेतलं आहे. इथे 2 मोठे चमचे बेसनचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा इतकं तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठाने छान भजी कुरकुरीत होते. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. हळद घालायची आहे आणि लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे जर मिरची घालायची असेल तर तुम्ही बारीक मिरची कट करून घालू शकता. हे आता आपण सर्व मिक्स करून घेऊयात आणि पाणी घालून छानसं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही, असं आपण एक छान बॅटर बनवून घेऊयात. इथे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सोडासुद्धा घालू शकता, मी इथे वापरलेला नाही आहे. आपलं बॅटर छान बनवून रेडी झालं आहे. आपण आता भजी बनवायला सुरू करून घेऊयात. इथे आपण स्लायसेस पाण्यातनं काढून घेऊयात आणि बॅटरमध्ये छान घोळवून घ्यायचे आहेत. इथे तव्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये भजी सोडूयात. भजी सोडत असताना गॅसची फ्लेम ही हाय ठेवली आहे. छान मीडियम फ्लेमवरती आता आपण ही भजी तळून घेऊयात. पावसात गरम गरम भजी खायला खूप मस्त वाटतं. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भजी छान तळून झाली आहे. आता आपण ती काढून घेऊयात. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.